मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण पळशीच्या एक आदत एक बैल मैदानामध्ये आलेलो आहे आणि आजच्या मैदानात जबरदस्त कामगिरी करणारे एक वासरू आहे, तुम्ही बघू शकताय माझ्या पाठीमाग.
तिकडून धर, तिकडून धर की त्याला.
दिसायला एकदम बारीक आहे, परंतु आतापर्यंत अनेक मैदानाचं मानकरी ठरलंय. सागर साळुंके देगाव यांचं हे वासरू आहे. जबरदस्त या मैदानात आजच्या सुद्धा काम केलेलं आहे आणि अनेक मैदानं यानं गाजवलेली आहेत. आपण वासराविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्याआधी तुम्ही बघू शकताय वासरू दिसायला एकदम देखणं आहे, एवढी शरीरयष्टी नाही, परंतु आजच्या मैदानामध्ये जबरदस्त काम केलेलं आहे. आपल्या बरोबर मालक मंडळी. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय सांगताल, कुठून खरेदी किंवा काय वासराची थोडी?
वासराचे आपण माळशिरस भैय्या चोरमले म्हणून आहेत, त्यांच्यापासून खरेदी केलेली.
हा,
एक 51 वासरू आहे.
1,00,051. कधी खरेदी केली होती किंवा काय?
आता एक 4 महिने झाले, 3-4 महिने झाले.
4 महिने झाले. किती महिन्याचा असताना खरेदी केला काय?
8-9 महिन्यात होता तेव्हा खरेदी केलेला.
हा, आतापर्यंत किती मैदानात काढलंय किंवा काय?
आता पण आपली लय नाही मैदान झाली, आपण 20-25 फोन काढतो.
हा
पण कोण बारीक आहे त्यामुळे आपण तिच्या दात काढत नाही फोन, त्यामुळे 20-25 फोन काढतो.
हा,
एक 6-7 मैदान झाली, त्यात 3 मैदानात राहिला.
आज सुद्धा मोठं मैदान आहे, जसं बघितलं सगळ्या ओपनच्या बैल आज मैदानात आलेले आहेत.
हो मग हो मैदानात आले.
आजच्या मैदानातला काय आनंद आहे?
आनंद खूप आनंद आहे, म्हणजे तसा आनंद त्यांनी लय वेळा दिलाय आम्हाला, पण आजचा आनंद वेगळाच आमचा.
हा, आतापर्यंत कुठं कुठं राहिली गाडी?
आता आमच्या इथे देगावमध्ये झालेल्या महिन्यात 1 नंबर केलेला शंकरभर, परत बावड्यात राहिलो आमदारभर, आणि आता हे तिसरं मैदान सर्जा मसोडचा त्यावर पळलो.
हा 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 हा, म्हसवडचा सर्जा का, त्याच्या बरोबर राहिली गाडी आज.
सर्जा हा हो त्यावर राहिलो.
काय पळाविषयी काय सांगताल किंवा काय?
पळ त्याचा काय चांगलाच पळ आहे, बाहेरनं पळतो उजवीनं, शेवटपर्यंत स्टार्ट टू एंड तेवढंच आहे.
हा, म्हणजे उजवी खान बाहेरनं पळतोय, आतनं बाहेरनं.
हो उजवी खांद आतनं बाहेरनं, एकच खांद आतनं बाहेर, पब्लिक नाही पळतो, डावीनं पण अजून पळालाच नाही त्याला.
म्हणजे हाणला नाही अजून डावीनं.
मित्रांनो, सुजित कदम आहेत मालगावचे. एक काळ होता की बिनजोड मध्ये किंवा बैलगाडी क्षेत्रामध्ये यांचा बैल मैदानात आला तर तो कुणाचीही गाडी सांगून मारायचा. ज्या बैलाच्या नाकामध्ये सायकलची चेन होती, असे अनुभवी बैलगाडी मालक आहेत. दादा नमस्ते. तुमच्या बैलाची जर माहिती आपण नंतर घेणार आहोत, परंतु काय सांगताल आज या खोंड तुम्ही बघता एवढा पळतोय, खोंडाविषयी काय सांगताल?
कोण लय स्पीड आहे, कोण उजवीचा पब्लिकचा कोणते
हा, अजून एवढं त्याची शरीर यष्टी नाही, पण येणाऱ्या काळात काय लय पाहणार.
ते नाही, एसटी नाही, पण लय पळतोय, लय पळणार, पण लय पळणार.
तुम्ही दोन्ही फेऱ्या बघितल्या सकाळपासून, पेडगाव साठी आता काढणार असेल परत.
बघितले काढणार आहे हो.
बऱ्यापैकी बघा, आपण म्हणतो दुसरी बैल पळून उपयोग नाही, तर ड्रायव्हर बी काय सांगताल आज वासरू कसं पळलं?
आज तर आनंदच झालाय.
हा
दोन दोन फेऱ्या बैल चांगला खेळलाय. आता काय फायनलच आपण बघायचं.
हा, तुम्ही आणता का गाडी आणता?
हा नाही, फिरायला फिरायला हाणतो की.
हा, कसा पळतोय?
कोण चांगलाच पळतो.
घेताना काय बघितलं की एवढं 1.5 लाख रुपये दिलं?
घेताना घोड्याला पळून देत नव्हता, त्याची व्हिडिओ व्हिडिओ आहे त्या.
हा,
खोंड उजवीनं चांगला बाहेर ना पळतो, म्हणजे अजून डावीनं हाणलाच नाही.
हा.
आता बघू, फेरा काढायचं आहे डोक्यात, मग बघू आता मग.
आजच्या मैदानात गाडी कुठल्या ड्रायव्हरनं आणली किंवा काय नियोजन?
आपला पर्सन ड्रायव्हर चिसनेर त्याने गाडी आणली आज.
हा. हा.
नियोजन संतोष बुधावले, सौरभ कदम, तुषार साळुंके सर्व आपले मित्रमंडळीच करतात नियोजन.
हा.
होंडाचे संजय मध्ये आवरकडे आपलं वासरू होतं, आता आपण इकडे आणलंय, त्यांच्यापाशी वासरू होतं पहिलं आपलं.
हा. नक्की तुम्हाला पुढच्या मैदानांसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो बघा, आजच्या मैदानामध्ये खरंच लोकांचं लक्ष वेधून घेण्याचं काम केलेलं आहे. वासरू दिसायला लहानच आहे, परंतु 3 फायनलचे सलग मानकरी झालाय आणि बघू शकताय तुम्ही शरीर यष्टी देखूनपणा येणाऱ्या काळामध्ये नक्कीच नाव करेल असं वासरू आहे. भैय्या चोरमले माळशिरस यांच्याकडून सांगितलं आपल्याला खरेदी आहे आणि खरोखर त्याचं शरीराच्या मानानं त्याच्या आज चांगलं त्यानं मैदान गाजवलेलं आहे. फार मोठं आजचं मैदान होतं आणि या मैदानामध्ये त्यानं कमाल केलेली आहे. येणाऱ्या पेडगावच्या मैदानामध्ये सुद्धा तुम्हाला ही वासरू बघायला गावल.
सोडलं.
बोला थोडस वासराविषयी. नाही नाही, बोला बोला थोडा. आज काय आनंद आहे की फायनलला राहिलेलं आहे वासरू किंवा काय?
आज फायनल राहिल्यामुळे लय लय आनंद आहे.
हा.
त्याच्यामुळे काय.
आता काय चारताय? लिंबू चारताय का?
हा, लिंबू.
काय होतं त्यामुळं?
वाय जरा ताकद येते त्यासाठी.
हा, लिंबामुळे आपण लिंबू सरबत किंवा एनर्जी येते थोडी.
म्हणजे वाय जरा हे हा हा, त्यासाठी अशक्तपणा व्हायला वाटत नाही.
आजच्या मैदानात काय एक नंबर करण्याची अपेक्षा आहे?
हो.
आता पेडगावला सुद्धा मैदान आहे मोठं, त्या मैदानाची काय तयारी आहे?
आहे की, चाललंय की, पायरा बिरा झालाय आपला.
हा.
आपल्याला हिंद केसरी व्हायची पेडगाव.
पेडगावला हिंद केसरी एवढ्या कमी वयात हिंद केसरी करून देणार.
हो. हो.
किती 13 महिन्यांचा आहे ना आता?
हो, 13 महिन्यात.
13 म्हणजे एक वर्षाचा समजा झाला आहे.
हो, झालं.
आणि काय आता खायला वगैरे काय देताय त्याला रतीब?
आता काय डाळ आहे, शेंगदाणा पेंड आहे, परत मका असते आपल्याकडे, दूध असतं या सकाळ संध्याकाळ दूध बीत असतं.
हा. आता फायनलला मोठमोठ्या गाड्या होत्या तुमच्या, काय आनंद झाला गाडी बसल्यावर?
काय गाडी बसल्यानंतर म्हणजे तिथं आनंदच नाही झाला, मावला नाही.
गगनात मावलेला नाही आनंद.
हा, गगन मावलं.